नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? मी आशा करतो आपण सर्वजण ठीक असाल. मित्रांनो, माझं नाव सुनील आहे आणि हा माझा ब्लॉग आहे आणि या ब्लॉगमध्ये आपलं नेहमीप्रमाणे सहर्ष स्वागत आहे, अभिनंदन आहे. मित्रांनो, आज आमच्या गावामध्ये भंडारा आहे, महाप्रसाद आहे आणि महाप्रसादाचं भंडाऱ्याचं आयोजन म्हणजे आमच्या गावामध्ये पुढच्या महिन्यामध्ये महायज्ञ आहे आणि आज त्या यज्ञाचा महायज्ञाचा स्तंभ खांब स्तंभ किंवा खांब उभा राहणार आहे आणि त्या निमित्त आज भंडाऱ्याचं महाप्रसादाचं आयोजन आमच्या शेलूचारठा गावामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि आता सकाळी सकाळीच बघा इथं आई चपात्या करू लागले बघा, त्या भंडाऱ्याला देण्यासाठी पोळ्या करू लागली. तीन किलोच्या पोळ्या करू लागली आई आणि तीन तीन किलो पोळ्या करून नेणारे सगळ्या महिला मंडळ गावामधल्या आणि गावामध्ये महाप्रसाद होणार आहे. तर बघू आपण आता इथं आई काय करू लागली काय नाही. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी अशा पद्धतीने चपात्या पोळ्या करणं चालू आहे बघा भंडाऱ्याच्या महाप्रसादाच्या. आणि इथं समोर बघा केवढी मोठी चूल बनवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठं लाकूड आहे आणि एक छोटं आहे बघा. आणि अशा प प्रकारे चालू आहे आईचा स्वयंपाक करणं. आणि इकडं समोर बघा हा उंडा तिंबून ठेवलेला आहे आणि तीन किलोचा उंडा या आणि तीन तीन किलोचा उंडा मळीला की त्यातून पाच सहा किलोच्या चपात्या बनतात बघा. तर अशा चपात्या बनवणं चालू आहे भंडाऱ्याच्या. चुलीवरचा स्वयंपाक आहे आता हा आणि चुलीवरच्या चपात्या चांगल्या असतात बघा आरोग्यासाठी. तर बघा किती छान प्रकारे या ठिकाणी स्वयंपाक चालू आहे. तर किती किलो चपात्या आहे माया?
तीन किलोच्या.
तीन किलोच्या?
हं,
तीन किलो पीठ तिंबिलं बनन किती मग त्याला?
हं. त्या पाच किलो सहा किलो भरल्या पाहिजे.
पाच सहा किलो भरल्या पाहिजे का?
हं.
हां. तर असा स्वयंपाक चालू आहे बघा चुलीवरच्या चपात्या, गावाकडच्या चपात्या या. तर अशा मोठ्याले मोठ्याल्या चपात्या राहत्या आणि त्या मेसवरच्या चपात्या छोट्या छोट्या राहत्या, हॉटेलमधल्या छोट्या छोट्या त्या चपात्या चार होईन या चपात्याच्या बघा, केवढ्याले एवढ्याल्या चपात्या. तर असं अशी परिस्थिती बघा गावाकडची. काही बोलायचं का मग? आ?
नको बाबा, काही नाही. चालत आहे.